माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, महिला प्रबोधन मंडळाच्या संस्कार कवच या मालिकेत आज तुमची सुषमा आजी मुलमुले तुमच्यासाठी श्रीरामकथेचा 25वा भाग घेऊन आली आहे. 24व्या भागात मी तुम्हाला सांगितलं की समुद्रावरचा भला मोठा सेतू पार करून वानरसेना लंकेला येऊन पोचली आणि रामाने युद्ध टाळण्यासाठी बोलणी करण्यासाठी म्हणून एक शेवटचा उपाय म्हणून अंगदाला रावणाकडे पाठवलं. पण गर्वाने फुगलेल्या रावणाने त्याचा अपमान करून त्याला परत पाठवून दिलं, हाकलून दिलं. आता पुढे काय झालं ते सांगते. हां, आता युद्ध अटळ झालेलं होतं, त्याच्यामुळे दोन्ही बाजूकडल्या सैन्यांनी लढाईची जोरदार तयारी सुरू केली. रावणाच्या लंकेमध्ये प्रवेश करण्यासाठी चारही दिशांना चार मोठमोठी महाद्वारं म्हणजे मोठमोठे दरवाजे होते. त्यांच्या रक्षणासाठी रावणाने एक योजना आखली. पूर्वेकडच्या दरवाजावर त्याने प्रहस्ताला, पश्चिमेकडच्या दरवाजावर इंद्रजिताला, दक्षिणेकडच्या दरवाजावर महापार्श्व आणि महोदराला खूप मोठं सैन्य देऊन उभं केलं. लंकेच्या मध्यभागाचं रक्षण करण्यासाठी विरूपाक्षाला त्यांनी सैन्यासह ठेवलं आणि उत्तरेकडच्या दरवाजावर तो स्वतः मोठ्या सैन्यासह उभा झाला. आणि मग आता या सगळ्या आपल्या सैन्याची पाहणी करण्यासाठी तो आपल्या राजवाड्याच्या सगळ्यात उंच भागावर, सगळ्यात उंच गच्चावर जाऊन उभा राहिला. इकडे रामाने सुद्धा आपल्या सैन्याचा सेनापती म्हणून अंगदाच्या नावाची घोषणा केली आणि मग प्रहस्ताशी लढण्यासाठी नील नावाच्या वानराची, इंद्रजिताशी लढण्यासाठी हनुमानाची, महापार्श्व आणि महोदरासाठी लढण्यासाठी अंगदाची त्यांनी मोठी वानरसेना देऊन नेमणूक केली. लंकेच्या मध्यभागावर म्हणजे विरूपाक्षावर हल्ला करण्यासाठी त्याने सुग्रीव आणि बिभीषणाला सांगितलं आणि रावणाशी लढण्यासाठी मात्र तो स्वतः लक्ष्मणासह सज्ज झाला. आता रामसुद्धा सुग्रीवाबरोबर आपल्या सैन्याची पाहणी करण्यासाठी सुवेल पर्वतावर जाऊन उभा राहिला. तेवढ्यात सुग्रीवाला आपल्या राजवाड्यावर उभा असलेला रावण दिसला. त्याचा संताप अगदी अनावर झाला आणि त्यांनी कुणाला काही कळण्याच्या आत उड्डाण केलं आणि सरळ रावणावर झेप घेतली. आता दोघेही सारखेच शक्तिवान आणि पराक्रमी होते, त्यामुळे दोघांमध्ये खूप वेळ लढाई सुरू राहिली. शेवटी दोघंही खूप जखमी झाले, अगदी थकून गेले आणि आता आपला राग थोडासा शांत झालेला बघून सुग्रीव रावणाला तिथे सोडून रामाकडे परत आला. पण यावेळी राम सुग्रीवाला रागवला. तो म्हणाला की अरे सुग्रीवा, तू वानरांचा राजा आहेस, असं भलतं साहस करून सगळ्यांना काळजीत टाकण्याचं काम याच्यानंतर कधीही करायचं नाही. सुग्रीवाला सुद्धा आपली चूक लक्षात आली. आता रावणाने आपल्या सेनेला चारही दरवाजांमधून बाहेर पडण्याची आज्ञा केली. सोन्याचे रथ, हत्ती, घोडे अशा वाहनांनी आणि बाण, धनुष्यबाण, गदा अशा शस्त्रांनी रावणाची सेना अगदी सुसज्ज होती. पण आपल्या वानराजवळ यांच्यापैकी काहीही नव्हतं. त्यामुळे त्यांनी लढाई करण्यासाठी आपल्या हातामध्ये प्रचंड असे मोठमोठे दगड आणि अगदी मुळासकट उपटून घेतलेली झाडं घेतलेली होती.
जय श्रीराम, सुग्रीव महाराजांचा विजय असो, लक्ष्मण महाराजांचा विजय असो अशा घोषणा देत सगळं वानर सैन्य राक्षस सेनेवर तुटून पडलं. रावण महाराजांचा विजय असो असं म्हणत रावणाची सेनासुद्धा, राक्षसांची सेनासुद्धा वानरांशी लढायला लागली. दोन्हीकडे अगदी घनघोर लढाई सुरू झाली. या सगळ्या वीरांना जोश चढावा, स्फुरण चढावं म्हणून रणामध्ये वाद्य वाजायला लागली. शंख, भेरी, ढोल अशी ती वाद्य मोठमोठ्यांनी वाजायला लागली आणि सगळ्यांना खूप स्फुरण चढलं. जोरदार लढाई सुरू झाली. रथ मोडून पडायला लागले, हत्ती घोडे जखमी होऊन पडायला लागले. तुटलेल्या बाणांचा तर त्या युद्धभूमीवर अगदी खचच पडला. दोन्हीकडले वीर मरून पडायला लागले, जखमी होऊन पडायला लागले, रक्ताचे ओघळ त्या ठिकाणी वाहायला लागले. कितीही लढाई झाली तरी वानरसेना काही मागे हटत नाही हे पाहून इंद्रजिताने आता मायावी विद्येचा उपयोग करायला सुरुवात केली. तो स्वतः अदृश्य होऊन वानरसेनेवर बाण सोडायला लागला. आता हे बाण कुठून येतात आणि लढायचं तरी कुणाशी हे काही केल्या वानरांना समजेना. तेवढ्यात संधी साधून इंद्रजिताने राम आणि लक्ष्मणावर सर्पास्त्र सोडलं. सर्पास्त्र म्हणजे मोठमोठ्या भयंकर अशा सापांचं, मोठमोठ्या भयंकर अशा नागांचं बाणात केलेलं रूपांतर. हे बाण राम आणि लक्ष्मणाला जाऊन लागताच त्यामधल्या सापांनी त्यांना अगदी घट्ट वेढून टाकलं आणि त्यामुळे त्यांना श्वास घेता येईना, त्यांचा जीव गुदमरायला लागला आणि त्या सापांच्या विषारी फुत्कारांनी ते दोघंही बेशुद्ध होऊन पडले. राम आणि लक्ष्मण मरण पावले असं इंद्रजिताला वाटलं आणि त्यांनी ताबडतोब रावणाकडे जाऊन ही आनंदाची बातमी त्याला सांगितली. रावणाच्या आनंदाला तर काही सीमाच उरली नाही. गर्वाने तो आणखीनच फुगून गेला आणि मग त्यांनी आपल्या सेवकांना आज्ञा केली की सीतेला पुष्पक विमानात बसवा आणि तिला युद्धभूमीवर नेऊन मेलेले राम आणि लक्ष्मण दाखवा. त्याप्रमाणे त्याच्या दासींनी सीतेला त्या ठिकाणी नेलं आणि तिथे राम लक्ष्मणाला पाहून सीता खूप घाबरली, आक्रोश करायला लागली. पण त्रिजटा नावाच्या एका राक्षसीने तिला हळूच सांगितलं की अगं, ते दोघंही मेलेले नाहीत, ते फक्त बेशुद्ध झालेले आहेत. हे बघून सीतेला धीर आला आणि आता तरी त्या दोघांचा नाद सोड आणि रामाचा नाद सोड आणि माझ्याशी लग्न कर असं म्हणणाऱ्या रावणाची तिने कठोर शब्दात निर्भर्त्सना केली. इकडे सगळी वानरसेना घाबरून गेली. पुढे काय करावं हे काहीच कुणाला सुचेना, काही उपाय दिसेना. तेवढ्यात त्या ठिकाणी उडत उडत पक्षीराज गरुड आला. पक्षीराज गरुड हे भगवान श्री विष्णूंचं वाहन आहे आणि गरुड आणि सापांमध्ये फार जुनं वैर आहे हे तुम्हालासुद्धा माहीत असेल. त्यामुळे गरुडाला आलेला पाहून ते सगळे साप घाबरून गेले आणि रामलक्ष्मणाच्या भोवती घातलेले वेढे सोडून त्या ठिकाणाहून पळून गेले. राम आणि लक्ष्मण शुद्धीवर आले आणि पुन्हा एकदा रावणाशी लढाई करण्यासाठी सज्ज झाले. बालमित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. पुढे काय झालं ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन.
पण आज मी तुम्हाला रामाला मदत करणारे वानर खरे कोण होते ते सांगणार आहे. वानर या शब्दाचा एकच अर्थ आपल्याला माहीत आहे, तो म्हणजे बंदर किंवा माकड. आज आपण जे जंगलात पाहतो ती माकडं. पण वानर याचा अर्थ आहे वननर, वनात राहणारी माणसं, वनवासी माणसं. त्या काळामध्ये ही वनवासी लोकांची जमात अतिशय शूर, लढवय्यी आणि प्रामाणिक म्हणून प्रसिद्ध होती. आणि आपला रामसुद्धा त्या काळात वनवासीच होता, हो की नाही? तर ह्या वनवासी लोकांनी रामाला रावणाचा अंत करण्याच्या कामामध्ये त्याची सेना बनवून त्याला खूप मदत केली. आज कळलं ना तुम्हाला वानर या शब्दाचा खरा अर्थ काय आहे, रामायणातल्या वानर या शब्दाचा खरा अर्थ काय आहे ते? चला तर मग आता माझ्याबरोबर म्हणा, जय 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 श्रीराम.